वैराग मंडळातील संजय गांधी निराधार योजना, विधवा, अपंग, वयोवृद्ध, श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी वैराग येथे महाशिबिराचे आयोजन. महाराजस्व अभियान दोन हजार पंचवीस जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या आदेशावरून उपविभागीय अधिकारी सोलापूर सदाशिव पडदुणे यांच्या सूचनेनुसार आणि तहसीलदार बार्शी एफ आर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली वैराग येथील शहाजीराव पाटील सांस्कृतिक भवन येथे महाराजस्व अभियान शिबिर पार पडले. या शिबिरामध्ये वैराग मंडळातील शेळगाव आर, राळेरास, धामणगाव, सासुरे, लाडुळे, मुंगशी, रातंजन, सर्जापूर व वैराग शहर या भागातील विविध शासकीय योजनांचे लाभ घेणारे लाभार्थी उपस्थित होते. यामध्ये संजय गांधी निराधार योजना, विधवा, अपंग, वयोवृद्ध, श्रावणबाळ योजना लाभार्थी उपस्थित होते. या सर्व लाभार्थ्यांचे आधार क्रमांक शासनाच्या डीबीटीशी जोडून त्यांचे जागेवर आधार क्रमांक व्हेरीफाय करून त्यांच्या बंद पडणारे अनुदान पूर्ववत सुरू ठेवण्यात आले व त्यांचा बार्शी येथे जाणारा वेळ, खर्च व मानसिक त्रास कमी करण्याच्या हेतूने हे शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी वैराग मंडळातील जवळपास सातशे लाभार्थ्यांनी शिबिराचा लाभ घेऊन समाधान व्यक्त केले. यावेळी बार्शी तहसील कार्यालयाचे अव्वल कारकून राजेंद्र मुंडे, वैरागचे ग्राम महसूल अधिकारी महेश जाधव, शेळगावचे ग्राम महसूल अधिकारी सतीश पाटील तसेच ग्राम महसूल अधिकारी नामदेव रेळेकर, मनोज तवले, ताहेर तांबोळी, महसूल सहाय्यक बाळासाहेब खेंदाड, कादर तांबोळी, मारुती सातपुते यांनी शिबिरासाठी विशेष परिश्रम घेतले. यावेळी वैराग शहर आणि परिसरातील सर्व महा ई सेवा केंद्र चालक उपस्थित होते. या शिबिरात सामाजिक कार्यकर्ते महेंद्र नाईक निंबाळकर यांचे विशेष सहकार्य लाभले. सदर शिबिराची सुरुवात सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होऊन पाच वाजता या शिबिराचा समारोप करण्यात आला.